सगळ्यांना श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. आज आपण पाहणार आहोत मार्गदर्शन जपाचं. आपण मागच्या दोन व्हिडिओमध्ये पाहिलं होतं जप, एकदा पाहिलं होतं जप कसा करावा, कोणी करावा. दुसऱ्या भागात पाहिलं होतं जप माळेवर कसा करावा, माळ कशी जपावी. आता ह्या आपण मार्गदर्शनामध्ये पाहणार आहोत की ज्यांना माळेवर जप करणं जमत नाही त्यांनी जप कसा करावा, हा आजचा विषय आणि आजचं मार्गदर्शन आहे. तर चॅनलवर नवीन असाल तुम्ही तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ दत्त महाराजांचे, स्वामी समर्थ महाराजांचे, दिंडोरी प्रणित मार्गाबद्दल माहिती, त्याच्यानंतर नवनाथ मा पा नवनाथ महाराजांबद्दल, नवनाथ पारायणाबद्दल माहिती, शंकर महाराजांबद्दल माहिती आपल्याला या चॅनलवर मिळेल. तर अवश्य दत्त चॅनल दत्त छंद या चॅनलला सबस्क्राईब करावं, म्हणजे येणारे सगळे नवीन व्हिडिओ आपल्याला मिळतील. तर आज आपण पाहणार आहोत मार्गदर्शन जपाचं पुढचा भाग. मागच्या दोन व्हिडिओमध्ये, दोन मार्गदर्शनामध्ये आपण पाहिलं, एका मार्गदर्शनामध्ये आपण काय पाहिलं की जप कोणी करावा, कसा करावा. दुसरा मार्ग दुसरं मार्गदर्शन जे होतं ते होतं माळ कशी जपावी. माळ जी जपावी तो जो व्हिडिओ होता, ते जे मार्गदर्शन होतं जवळजवळ अठ्ठावीस हजार लोकांच्या वर, अठ्ठावीस हजार लोकांनी पाहिलेलं आहे. अठ्ठावीस हजार लोकांच्या आसपास किंवा त्याच्यावर लोकांनी तो पाहिलेला आहे व्हिडिओ. तर ज्यांना कोणाला तो व्हिडिओ पाहायचा असेल, जप कशी, जपमाळ कशी जपावी, जपमाळ कोणी धरा कशी धर धरावी, कशी जपावी, कोणी त्याच्यावर कशी मंत्रित करावी ती जपमाळ, तो मंत्र काय आहे जपमाळ मन हे करण्याचा, मंत्रित करण्याचा, ही माहिती सगळी त्यामध्ये दिलेली आहे. तर ज्यांना जपमाळेवर जप जपतच जपता येत नाही, जमतच नाही करायला, दिवसभरात वेळच मिळत नाही, काही जणांचं वेळ खूप शेड्यूल टाईट असतं दिवसभराचं, चोवीस तासामध्ये तुम्हाला अगदी खूप दमून जाता, आता मला काहीच जमत नाही, मला जपही जमत नाही, सेवाही जमत नाही, काहीच जमत नाही. अशा लोकांसाठी जे पोलीस खात्यामध्ये आहेत, जे पोलीस खात्यामध्ये आहेत, जे हॉस्पिटल, दवाखाने, रुग्ण वा काय म्हणतात त्याला, नर्स, म्हणजे रुग्ण हॉस्पिटलच्या कार्य ह्याच्यामध्ये, हॉस्पिटलच्या ह्याच्यामध्ये आहेत, पोलीस खात्यामध्ये आहेत, त्याच्यानंतर अग्निशमन दलामध्ये आहेत, त्याच्यानंतर आर्मीमध्ये आहेत, अशाही लोक आहेत. त्याच्यानंतर जे सरकार प्रायव्हेट नोकरीमध्ये आहेत, सरकारी नोकरीमध्ये आहेत त्यांनासुद्धा, जनरल लोक आहेत त्यांनासुद्धा, अशा लोकांना जी सेवा आहे ही जमत नाही, नामस्मरण जमत नाही, त्या लोकांनी काय करावं, सेवा कोणती करावी, नामस्मरण कसं करावं, मनातल्या मनात नामस्मरण चालू ठेवावं ही गोष्ट चांगलीच आहे, ती तर चालूच ठेवावी, ती तर कंटिन्यू चालू ठेवावी, त्यात ते मात्र शंका नाही. नाम हे शाश्वत आहे, त्यामुळे कंटिन्यू चालू ठेवावं, मनामध्ये चालूच ठेवावं. मग तो कुठलाही असू दे, आर्मी ऑफिसर असू दे, आर्मीमध्ये असू दे, हॉस्पिटलच्या ह्याच्यामध्ये असू दे, त्याच्यानंतर अग्निशमन दलामध्ये असू दे, त्यानंतर कुठल्याही नोकरीमध्ये असू दे, त्याच्यानंतर ते अजून काय म्हणतात पोलीस खात्यामध्ये असू दे, नामस्मरण हे मनामध्ये चालूच ठेवावं, त्यात ते मात्र शंका नाही. पण याच्या व्यतिरिक्त जर मला नामस्मरण माळेवर जमत नाही तर मी काय करावं? साधा सरळ उपाय. तुम्हाला घरी आल्यावर काय करायचं, एक वही घ्यायची. आता बघा, याचा संदर्भ मी एक सांगतो. महाराज जेव्हा अक्कलकोटला असायचे अक्कलकोटला असायचे तेव्हा त्यांच्यासोबत कोण असायचं? बाळप्पा महाराज कायम असायचे. जेव्हा महारा बाळप्पा महाराज स्वामींच्या सानिध्यात आले तेव्हा ते महादेवाचा जप करायचे, महादेवाची सेवा करायची, कंटिन्यू महादेवाची सेवा करायची. महाराजांच्या सेवेत असलं तरी महादेवाची सेवा, महादेव समोर असलं तरी महादेवाची सेवा करायची. तर त्यांनी हळूहळू काय केलं, त्यांना सुंदराबाई काडगावकर ज्या होत्या त्यांनी कृत्या करून त्यांना हाकलवायचा प्रयत्न केला तिथून महाराजांच्या सानिध्यापासून. तर महाराजांनी त्यांना सांगितलं की तुम्ही इथून जा म्हणून, पण त्यांना खोटं वाटलं. त्यांनी चिठ्ठ्या टाकल्या, सगळं हे उद्योग केले. तर त्या महाराजांच्या महाराज असं करू देणार नव्हते, कारण ते महाराजांच्या एवढे जवळ होते, त्यांची भक्ती एवढी होती, समर्पित झाले होते पूर्ण बाळप्पा महाराज. तर त्यांना मारुतीच्या ठिकाणी त्यांना स्थान दिलं. तर ते म्हणे आता कुठं जावं काय जावं वगैरे, तर मारुतीचं स्थान दिलं त्यांना. स्वप्नामध्ये मारुतीचं स्थान आलं बाळप्पा महाराजांच्या, आणि ते मारुतीच्या स्थानापाशी राहायला गेले. तिथं ते काय करायचे, वही घ्यायचे किंवा एक कागद घ्यायचे, त्याच्यावर जप लिहायचे आणि तो हिशोब जो हिश तो हिशोब जो आहे तो महाराजांना दाखवायचे की माझा एवढा एवढा जप झाला, आज माझा एवढा एवढा जप झाला, मी आज एवढा एवढं जप केला. हा जो काही आहे रोजचा जप महाराजांपुढे ठेवायचे. मग महाराज काय करायचे, त्याची पूजा करायची. महाराज काय करायचे, पूजा करायची. तर आपण जो रोज जप करतो, जे माळेवर करतात त्यांचं नाही सांगत, ज्यांना माळेवर जम जमतच नाही, आता वयस्कर लोक आहेत, नाही मला माळ नाहीच जमत, नाम ओढताच येत नाही माळ, काय करायचं, हात थरथर थरथर कापतात, घाम फुटतो, नाही होत.
मनातल्या मनात चालू ठेवायचं. मशीन मिळतं आजकाल, ते सुद्धा घेतलं तरी चालेल. ज्यांना वयस्कर आहेत त्यांना, ज्यांना लिहिता पण येत नाही असं मी त्यांच्यासाठी दुसरा पर्याय अजून एक आहे. तुम्ही मशीन घ्या, मशीनवर तुम्ही होऊ शकतं, त्याच्यावर जप करा, मनातल्या मनात चालूच ठेवा, बरोबर. तो एक भाग झाला. आता ज्यांना लिहिता येतं, माळ जप लिहिता येतं, माळ जपता येते, माळ धरता येते, पण माळ जपायला वेळ नाही, बरोबर. माळ जप करण्यासाठी वेळ नाही, अशा लोकांनी काय करायचं, वही घ्यायची. चित्रगुप्ताची वही म्हणतात त्याला. काय म्हणतात? चित्रगुप्ताची वही. ती वही घ्यायची, वही करायची, त्याच्यावर वहीवर छोटीशी वही घ्या, मोठी वही घ्या, तुम्हाला जशी पाहिजे तशी वही घ्या. त्याच्यावर नो काउंटिंग, म्हणजे त्याला काही बंधन नाही, काही नाही, बंधन नाही कुठलं. अशी हे घ्यायची की माझा एवढा जप झाला पाहिजे तेवढं, असं काही नाही. जेवढ्या होतील तेवढ्या वही वह्या होऊ देत तुमच्या. त्या वहीवर नामजप वही म्हणून नाव लिहायचं, नामजप चालू करून द्यायचा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. जो काही तुमचा तुम्हाला जप जपायचा आहे, तुम्ही रोज जो जप जपता, मनातल्या मनात असू दे, माळेवर असू दे, त्याच्यावर लिहून काढायचा. लिहिण्यामार्फत काय होईल, तुमच्या मनामध्ये एक वेळ तुमच्या मनात जे जप होत नाही तो जप तिथे उतरताना होतो. बघा, तुम्ही प्रयत्न करून बघा, लिहिता लिहिता होतो. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त. गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, गणगण गणात बोते, बरोबर. श्रीराम जय राम जय जय राम, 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 असं जप हा लिहिण्यात ठेवा, जेणेकरून तुमच्या समजा मनामध्ये जप होत नाही दिवसभरात, तोही मनामध्ये व्हायला लागेल हळूहळू. हा त्याचा फायदा आहे. मग ही जप वही जी आहे, नामजप वही, ही लिहायला सुरुवात करा, तुमच्यात तुम्हाला फरक जाणवेल. ही नामजप वही जी आहे ती वही भरली तरी चालेल, होऊ दे दोन वह्या होऊ देत, दोनाच्या चार होऊ देत, चाराच्या आठ होऊ देत, पंधरा होऊ देत, वीस होऊ देत, मी म्हणतो शंभर हजार वह्या होऊ देत. ती वही घ्यायची, पूर्ण झाली ती वही महाराजांपुढे ठेवायची, हळदी कुंकू व्हायचं. एखाद्या गुरुवारी, दर गुरुवारी एक गुरुवारीच चालू करा आहे, आणि जेव्हा संपेल दुसऱ्या गुरु जो गुरुवारी येईल त्याला महाराजांसमोर हिशोब ठेवा की महाराज माझा एवढा एवढा जप झाला, बाप्पा महाराज असं करायचे, हिशोब ठेवायचे आणि ती तिची विधिवत पूजा करा, हळदी कुंकू व्हा, फुल व्हा, महाराजांना नमस्कार करा, महाराज जप असाच करून घ्या म्हणून. आणि हे तुम्हाला एकदा सवय लागली की ती सवय लागेल आणि असा जप तुम्ही करू शकता. ज्यांना जमत नाही त्यांच्यासाठी हा पर्याय आहे. जे म्हणतात मला जपच जमत नाही करायला, मनातल्या मनात सुद्धा जमत नाही, तर हळूहळू मनातल्या मनात पण होईल आणि तुमचा हा जप हा व्यवस्थित व्हायला लागेल. तर आजचं मार्गदर्शन ह्याच्यावरच होतं. तर झालेली सेवा महाराजांचरणी मी रुजू करतो. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.